धामणगाव आश्रम शाळा प्रकरणी सुरू असलेल्या उपोषणाची राज्य संचालकाकडून दखल. जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यात धामणगाव येथे मासाहेब मीनाताई ठाकरे प्राथमिक निवासी आश्रमशाळेत इयत्ता सहावीचा मागासवर्गीय विद्यार्थी श्याम शंकर काळुके हा चुकीचा उपचार केल्याने आश्रमशाळेत दिनांक 23/4/2025ला अचानक मयत झाला. सदरील शाळेवर कार्यवाही करण्यात यावी म्हणून स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकनचे जालना जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव गडवे व रिपब्लिकन बहुजन फोर्स संघटनेचे प्रमुख मुकुंदभाई दाभाडे हे दिनांक 2/6/2025 पासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. निवासी आश्रम शाळेवर जोपर्यंत कार्यवाही होत नाही तोपर्यंत उपोषण चालू ठेवण्याचा निर्धार उपोषणकर्त्यांनी घेतला होता. आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने यांनी उपोषण स्थळास भेट देऊन संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यास फोन करून धारेवर धरले व त्यानंतर शाळेवर कार्यवाही करण्याबाबतचा ईमेल जालना समाज कल्याण कार्यालयात इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण महाराष्ट्र राज्य संचालक ज्ञानेश्वर खिलारी, पुणे यांनी पाठवल्यानंतर उपोषण दिनांक 10/6/2025ला तात्पुरते स्थगित करण्यात आले. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.